मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. वंदे मातरम. साहेब, अन्याय झालेला माझ्यावर.
काय झालंय? काय झालंय? काय झालंय?
अन्याय झालेला आहे माझ्यावर, अन्याय झालेला आहे. भारत माता की जय. वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय. वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय. वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे.
काय झालं सर? काय झालं?
भारत माता की जय. मला न्याय मिळालाच पाहिजे.
काय झालं? कशासाठी तुम्ही हे करताय? काय झालंय नेमकं? काय, कशामुळे हे तुम्ही करताय?
अलीपूर गावात आमच्या समाजाने, माझ्या परिवाराने 45 वर्ष शिपाई पदाची नोकरी केलेली असून अशोक सुखदेव मुंडे यांनी सदर 15 वर्ष सत्तेचा गैरवापर करून त्याच्या सख्या भावाला कामावरती शिपाई पदावर रुजू केलेलं आहे. आणि मी विषय मागणी करून करून यांना सांगून सांगून वैतागलेलो आहे. त्या त्या विषयावर कोणी दखल घेत नाही. विषय फक्त काय येतो की आकृती बंधनानुसार त्याच्या भावाला, सख्या भावाला त्याची नेमणूक केलेली आहे. आणि त्याला मी मागणी करतो विशेष की बाबा, आमची नोकरी आम्हाला देऊन टाक. तो जातीवाद करून त्याला अस्पृश्यता पाळतो. त्याच्यामध्ये अजिबात ते आमची कुठलीही दखल घेत नाही. इथं आलो तर इथलं कुणीही दखल घेत नाही. त्याच्याच बाजूनी सर्वजण बोलतात, त्याच्याच बाजूनी सर्वजण सांगतात की बाबा, ती नोकरी आकृती बंधनानुसार आहे, पण ती तशी नसून ग्रामपंचायतीचे ठराव झालेला असून 3 महिने झाले ठरावाला. त्यांना शिफारस पत्र दिली आणि त्यांच्याकडे शिफारस पत्र 4 जणांचं बहुमत असून 4 जणांच्या बहुमताने ठराव मंजूर असून बिलकुल इथं मी मागणी केलेली असून कोणी सुद्धा त्याच्यामध्ये दखल देत नाही. त्या ठरावावर कुणीच बोलत नाही. मला.